पुण्यातील मुळशी तालुक्यातील वैष्णवी हगवणे हिच्या मृत्यूनं संपूर्ण महाराष्ट्र हादरले. सुरुवातीला आत्महत्या वाटणारं हे प्रकरण आता वेगळंच वळण घेतंय. शवविच्छेदन अहवालाने खुलासा केलाय की वैष्णवीच्या शरीरावर मारहाणीच्या खुणा होत्या. तिच्या आई वडिलांचा आरोप आहे की हुंड्यासाठी तिचा छळ झाला आणि तिची हत्या करण्यात आली. या प्रकरणी पोलिसांनी वैष्णवीचा पती, सासरे राजेंद्र हगवणे आणि सासू यांना अटक केली. पण हा सगळा प्रकार एका प्रश्नाला जन्म देतोय, हुंडा प्रथेचं सावट आपल्या समाजावर किती काळ राहणार? नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. वैष्णवीचं प्रकरण हे काही एकमेव नाही. दरवर्षी अशा कित्येक घटना समोर येतात जिथे हुंड्याच्या लोभापायी मुलींचा जीव घेतला जातो. लग्न ही दोन मन, दोन कुटुंबांना जोडणारी पवित्र बंधनं असतात, पण काहींच्या लोभापायी ही बंधनं गळफास बनतात. वैष्णवीच्या मृत्यूनं पुन्हा एकदा समाजातील या क्रूर प्रथेवर बोट ठेवलंय. किती काळ आपण अशा घटनांकडे डोळे झाक करणार? किती वेळ असं होतच म्हणत खांदे झटकणार? या प्रकरणावर ज्येष्ठ अभिनेते नाना पाटेकर यांनी आपला राग व्यक्त केलाय. त्यांचे शब्द समाजाला आरसा दाखवणारे आहेत. ते म्हणाले, हुंडाबळी ही समाजातील एक वृत्ती आहे. अशा लोकांना कायद्याने कठोर शिक्षा झाली पाहिजे. नाना पाटेकरांनी लग्नातील उधळपट्टीवरही भाष्य केलं. लग्नात अनाठायी खर्च करणं हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण मी असा खर्च करण्यापेक्षा तो वृद्धाश्रम, अनाथाश्रम किंवा मुलांच्या शिक्षणासाठी देईन, असं त्यांनी ठणकावून सांगितलं. लग्न सोहळे म्हणजे आजकाल दिखाऊपणाचा तमाशा झालाय. मोठमोठाले मांडव, डिझायनर कपडे, हेलिकॉप्टर मधून येणारी वधूवर आणि मग हुंड्याची मागणी, हे सगळं पाहिलं की प्रश्न पडतो, आपण लग्न करतोय की सामाजिक प्रतिष्ठेचा बाजार मांडतोय? नाना पाटेकरांनी यावर मार्मिक टिप्पणी केली आहे. झाडावर फळे असतात आणि रोगही येतो, म्हणून झाडे वाढवायची नाहीत का? नाना पाटेकरांनी सिनेमाच्या भूमिकेवरही भाष्य केलं. सिनेमा ही फक्त करमणूक नाही, समाजातील विसंगती मांडण्याचं साधन आहे, असं ते म्हणाले. खरंच सिनेमाने अनेकदा समाजातील कटू सत्य समोर आणलंय. Marathi सिनेमातूनही हुंडा प्रथा, स्त्री पुरुष असमानता यावर अनेकदा भाष्य झाले. पण फक्त सिनेमातून दाखवून भागणार नाही, आपण प्रत्येकानं आपल्या घरापासून बदल घडवायला हवा. वैष्णवीच्या मृत्यूनं आपल्याला हादरवलंय, पण हा हादरा आपल्याला जाग आणणारा ठरावा. हुंडा प्रथा ही फक्त कायद्याने संपणार नाही, त्यासाठी समाजाची मानसिकता बदलायला हवी. नाना पाटेकरांनी सांगितलंय, मी काय करू शकतो हा विचार करा, मग तुम्ही काय करणार? तुम्हाला काय वाटतं? हुंडा प्रथेविरोधात तुम्ही काय पावलं उचलाल? तुमचे विचार कमेंट्स मध्ये नक्की कळवा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.